अभिनयानं रडवणारी अभिनेत्री अलका कुबल, बोल्ड अँड ब्युटिफुल सई ताम्हणकर आणि महाराष्ट्राची प्रसिद्ध लावणी डान्सर गौतमी पाटील या लवकरच एकत्र झळकणार असल्याची सध्या एकच चर्चा आहे. याचं कारण आहे गौतमी पाटीलने शेअर केलेला एक व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये गौतमी अभिनेत्री अलका कुबल, सई ताम्हणकर आणि आणखी काही कलाकारांना भेटत त्यांच्याशी गप्पा मारतानाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. नुकतंच अभिनेत्री गौतमी पाटील हिने हा व्हिडिओ शेअर केलाय. त्यामुळे आता गौतमी, सई आणि अलका कुबल यांच्यासोबत काही नवा प्रोजेक्ट करतेय का अशी चर्चा रंगली आहे. आपल्या नखरेल अंदाजानं नुकतंच लाईक शेअर सबस्क्राईब मध्ये लिंबू मारला या गाण्यात अमेय वाघ सोबत गौतमी थिरकताना दिसली होती. या आयटम सॉंगला चांगलाच प्रतिसाद मिळाल्यानंतर सोशल मीडियावरचा तिचा हा व्हिडिओ सध्या चांगला चर्चेत आलाय. गौतमीने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये गौतमी अलका कुबल, संजय खापरे, बिग बॉस फेम शिव ठाकरे यांच्याशी बोलताना दिसत आहे. त्यानंतर त्यांच्या संभाषणात सई ताम्हणकरही आल्याचं दिसलं. हा व्हिडिओ मॉलच्या आवारातला किंवा एअरपोर्टवरचा असल्याचं दिसतंय. या व्हिडिओत गौतमी सगळ्यांशी भेटून बोलताना दिसतेय. खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून असं लिहत तिने हा व्हिडिओ शेअर केलाय. ही भेट आता योगायोगाने झाली होती की गौतमी सई आणि या टीम सोबत कुठला प्रोजेक्ट करते याचा खुलासा अजून तिने केलेला नाही. त्यामुळे गौतमी नक्की काय करते याची तिच्या चाहत्यांना उत्सुकता लागली आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा.